म्हणते, अं,
हा हा पुढे हा
लाखाला पेटी म्हणते, चाळीस हजाराला नाकी म्हणते, अशी पारशी कळायला
हम्म.
आ, उन्हाबट
लागली. गुणावट नव्वद हजाराला म्हणते,
असं का? उन्नी
उन्ही सत्तर हजाराला म्हणते.
उन्नी वय.
हा.
अन बट्टल?
बटल ऐंशी हजाराला,
हा, पंपम
तर सांगा सांगा सांगा.
पंपम पन्नास आणि पाच हजाराला, नाकी चाळीस हजाराला, कपाने पस्तीस हजाराला, कपसुती पंचवीस हजाराला.
आ, नाकी कपाण्या कपसुती पा.
तर हे बघा आता, हे बघा म्हणजे या या तुम्ही जाम नाही हे थांबा थांबा आता काय हे बघा आता इथं सगळं म्हणजे टोटल.
मग सगळे जर सगळे जर शहाणे झाले तर हे लोक पोट कशाच्या जीवावर भरतील?
थांबा थांबा बाबा थांबा, सगळं व्यापारी वर्ग म्हणजे जमलेला इथं म्हणजे महिला महिला.
थांबा थांबा, अहो माहिती वाहून द्या ना पारशी भाषा.
नमस्कार मंडळी, आज आपण शेवगावचा ब- म्हशीचा बाजार कव्हर करतो. पण आता आपण किती आता दोन चार महिने म्हणजे आपण या बाजार क्षेत्रात उतारलो, पण आपण व्हिडिओ काढतो. पण आज फर्स्ट टाइम आपल्याला महिला भेटलं, म्हणजे पुढं आजपर्यंत मी तर पाहिलं नाही महिला व्यापार करता नाही, पण का खरंय, पण महिलांनी उतारलं पाहिजे, समजलं पाहिजे. आज आपण याला नाव विचारू, गाव विचारू आणि ते आज आपल्याला शेवगावच्या म्हशीच्या बाजारामध्ये भेटले तर त्यांचं म्हणजे अनुभव पण विचारू आणि महिलांना म्हणजे व्यापार करायला पाहिजे का कसं वाटतंय काय त्यांचा सगळा अनुभव विचारू. तर नमस्कार नमस्कार, अं, तुमचं नाव पुढे
नमस्कार. जे हरी.
झा जारी जारी
जारी पुढे या, पुढे या, आवाज आला पाहिजे थोडं मोठा बोला.
हा जारी म्हणा आता.
अं, तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा आणि हो तुम्ही याच्यात व्यापार किती वर्षापासून करता हे पण सांगा.
तुम्ही
मुलगा ताना होता, आता पोलीस झाला तेव्हापासून व्यापार करते.
म्हणजे मुलगा तुमचा पोलीस आहे का? हा हा बोला बोला.
अं, भरपूर दिवस झाले, तर जवळजवळ तीस वर्ष झाले, तीस पस्तीस वर्ष तसा व्यापार आहे.
हा हा
आणि याचा अनुभव आला, माहिती भेटली, मग व्यापार सुरू केला.
हा हा हा
म्हशीचाच व्यापार करता फक्त.
म्हशीचाच व्यवसाय, गाई म्हशीचा.
हा सर. आणि ते मग तुम्हाला कसं काय बाबा या क्षेत्रात उतरू वाटलं बा तुम्हाला व्यापाराचं म्हणजे तुमचं?
पैसे भरपूर भेटायला लागले.
हा हा
तपासण्या ताण्या घ्यायच्या, थोडे पैसे असले की तपासण्या घ्यायच्या, लय पैसे असले का ताण्या घ्यायच्या.
हा हा असं आहे.
याच्यामध्ये आम्हाला माहिती भेटली, मग माहिती भेटले पैसे भेटायलाच लागले.
हम्म, हम्म, बरोबर.
मग ऊस तोड ऊस आपला व्यापारच करायचा म्हणलं.
म्हणजे तुम्ही सुरुवातीला ऊसतोड काम ऊसतोड केलेली का?
ऊस तोड केली, ऊस तोड केली, मुकदमी केली.
मुकदमनी काय केलं? हा असं आहे का?
हा,
म्हणजे मग तुम्ही मग याच्यात उत्तर म्हणजे आधी तुमचं म्हणजे का कोणी व्यापार करीत होता का घरी का काय
भाऊ करीत होता, वडील करीत होते.
असं म्हणजे तुम्हाला अनुभव होता बा पहिला लहानपणीचा.
हा,
तर बघा आपल्या म्हणजे सगळे आता व्हिडिओ टोटल बघत आहेत.
मग कळायला लागलं पारशी बिरशी, मग म्हणलं हे
तुम्हाला पारशी वगैरे सगळं येतं का?
पारशी पारशी बोला ना.
सगळं कळायला लागलं.
थोडीशी बोलून दाखवा बरं ती काय कशी भाषा असती. थोडस कॅमेरा पुढे येऊ दे, आवाज येऊ दे, थोडस मोठं बोला, थोडस दाखवा म्हणजे आपलं.
पन्नास हजारला ऐवज म्हणते, साठ हजाराला सवय म्हणते, अं,
हा हा पुढे हा.
लाखाला पेटी म्हणते, चाळीस हजाराला नाकी म्हणते, अशी पारशी कळायला
हम्म.
आ, उन्हाबट
लागली. उन्हाबट नव्वद हजाराला म्हणते,
असं का? उन्नी
उन्ही सत्तर हजाराला म्हणते.
उन्नी वय.
हा, बटल ऐंशी हजाराला,
अन बट्टल हा पंपम
तर सांगा सांगा सांगा.
पंपम पन्नास आणि पाच हजाराला, नाकी चाळीस हजाराला, कपाने पस्तीस हजाराला, कपसुती पंचवीस हजाराला.
आ, नाकी कपाण्या कपसुती पा
तर हे बघा आता हे बघा म्हणजे या या तुम्ही लांब नाही.
आणि सगळे जर सगळे जर शहाणे झाले तर हे लोक पोट कशाच्या जीवावर होती?
हे थांबा थांबा आता काय हे बघा आता इथं सगळं म्हणजे टोटल थांबा थांबा बाबा थांबा, सगळं व्यापारी वर्ग म्हणजे जमलेला इथं म्हणजे महिला
थांबा थांबा. अहो माहिती वाहून द्या ना पारखी भाषा.
दलाली द्यायची झाली तर हाजू म्हणलं तर पाच हजार द्यायची,
गांड्या गांड्या
हा हा हा.
टुबरा म्हणलं तर दोन हजार द्यायची, दला म्हणलं तर तीन हजार द्यायची.
जाम. हा
तर बघा आजचा म्हणजे आपल्याला शेवगाव बाजार हा म्हणजे आपला फुंदे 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 फुंदे
<laughs> कपडा नेऱ्यापासून दलाली चालती. होय, कपडा नेऱ्यापासून दलाली चालती.
हा,
सगळं म्हणजे याला सगळं म्हणजे हो सगळं माहिती आहे यांना, म्हणजे यांच्याकडून परफेक्ट. तर हे बघू शकता आपलं म्हणजे भरपूर महिला पण आपले व्हिडिओ बघत असतात. तर
पण साऱ्या महिलाला कसलं कळत? आपल्याला कळत आहे त्याचा फायदा घ्यायचा,
पण महिलेनं उतारलं पाहिजे.
हा उतारलं पाहिजे की नाही या क्षेत्रात मला सांगा.
उतारलं पाहिजे.
हा
आपल्याला काय चोरी करायची का? आपल्या घरच्या पैशाचा व्यापार नाव ठुते कशा करता ठुते?
महिला लाजत्यात, लोक नावट होतेत बुवा. ला हा लाजलं नाही तर पोट भरणार नाही.
आपल्या घरच्या पैशाचा व्यापार कोणाला का मागायचे का काय? पैशाचा वापर करायचा.
हा
पैसे कोण आहे जवळ आहे, धन कोण आहे जवळ आहे, त्याचा वापर झाला पाहिजे.
हा अक्कल पाहिजे.
अक्कल पाहिजे, नॉलेज पाहिजे, अक्कल पाहिजे.
पैसा नसला तरी जमन, पण अक्कल पाहिजे. हा
तर बघा
ज्याला चेन आहे, चेने आहे तर दात नाही, दात आहे तर चेने नाही,
हा
हा बरोबर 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 आहे.
असं आहे.
आज खरंच तुम्हाला सांगतो आज आपण फुंदे, तुमचं नाव सांगा.
लक्ष्मीबाई फुंदे.
लक्ष्मीबाई फुंदे यांना भेटून खरंच म्हणजे आज आपल्याला ह्या बाजारातून काहीतरी शिकायला भेटलंय आपल्या महिला वर्गाला. तर महिलांना तुम्ही काय सांगता बरं आपल्या चॅनल मार्फत तुम्ही काय सांगता?
हे करायलाच पाहिजे. आपल्या पैशाचे एक रुपयाचे दोन रुपये झाले आपल्याला परवडत ना.
हा
बँकेत टाकले तर आठ वर्ष लागत, तिथं बारा महिन्यात डबल होते.
हा.
हा बरोबर. हे बघा एक नंबर गणित सांगितलं त्यांनी.
हा,
तुम्ही गणित म्हणजे खरंच म्हणजे कोणत्याही क्षेत्रात आजकाल महिला तर मागच नाहीत.
महिलांनी समजा मंजुरीने गेलं तर जो मालक काम सांगेन ते करावं लागत आहे तीस रुपयामध्ये.
इथं साठची वस्तू सत्तर ला विकती, पासष्ट ला विकती.
इथं जर आपण समजा पन्नास हजाराची घेतली पंचावन्न ला विकली, याच्यात काही अडचण आहे का?
हा पाच हजार आठाड्यात वलांडत येत.
नाही नाही बरोबर बरोबर.
आणि पाच हजार रुपये रोज कोणता शेतकरी देणार आहे?
नाही नाही
तर बघा यांनी आज आपल्याला खरीच म्हणजे चांगली महिला म्हणजे एक महिला असून चांगली यांनी यांची सांगितलेला अनुभव बाजारामधला म्हशीच्या आणि यांच्याकडे.
नवं जुनं करीत राहायचं. लोकांजवळ कोटीने रुपये त्याचा वापर होत नाही का?
आणि तुम्ही सगळे बाजार करतात ना, तुम्ही सगळे बाजार करता ना,
नाही ना.
हा, सगळे बाजार घोडेगाव, पाथर्डी, काष्टी, राशीन, हिरापूर सारे बाजार केले मी.
टोटल मोठाले बाजार करते ते. आणि यांच्याकडे ह्या म्हशी असतात, हे बघा ही म्हशी.
घरी तबेला आहे ना तुमच्या?
तबीला
आणि तर ठीक आहे, तुम्ही शेतकऱ्यासाठी म्हैस खात्रीपूर्वक देणार ना?
खात्रीची म्हैस देणार,
तुमचा एकदा कॉन्टॅक्ट नंबर सांगा आणि तुम्हाला कोणतीही जातीची म्हैस लागत असेल तर यांच्याकडून खरेदी करा आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर घ्या.
विक्री जरी करायची असेल
आणि विक्री करायची असेल तरी
बदलून पण देणार. खोटी जर लागली, थोडा जरी तिला बाटा निघला तर.
तर तुमचा संपर्क नंबर एकदा सांगा सांगा.
मारून टाकून सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी.
हा, सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी. हे बघा, आपले फुन संदीप फुंदे म्हणून हे कॉन्टॅक्ट आहे.
संदीप फुंदे.
यांना आवश्यक तुम्हाला खरेदी विक्री करायची असेल तर यांना आवश्यक म्हणजे भेट द्या, कॉल करा. आज आज आपण भरपूर असं ह्या व्हिडिओमधून महिलासाठी शिकलोत. म्हणजे कारण काय आहे, कोणत्याही म- आता आजकाल महिला तर कोणत्याच व्हिडिओ म्हणजे याच्यामध्ये मागं नाहीत. तर आज यांची मा मुलाखत घेतली, एकदम भारी आणि अनुभव पण आपल्याला भारी वाटला. तर ठीक आहे, धन्यवाद.
नक्की नाव बिव सांग ना, गाव.